Preview.
आजच्या पत्रकार परिषदेबद्दल काय म्हणता?
नाही, आजची पत्रकार परिषद आम्ही यासाठीच घेतलेली आहे की या राज्यातला धनगर समाज बांधव आमचा आता एकत्र झालेला आहे. कालचं जे आंदोलन आहे या आंदोलन आमचं पेट घेतलेलं आहे आणि यापेक्षा 10 पटीने आता मुंबईच्या दिशेने आमची जाण्याची तयारी आहे. पण या महाराष्ट्रातलं जे आता सरकार आहे भाजपचं किंवा केंद्रात भाजपचं सरकार आहे, यांनी जाणीवपूर्वक फसवणूक केल्यामुळं आमचा एकच आता नारा आहे, खंडोबाची शपथ घेऊन आम्ही सर्वांनी सांगितलेले आहे की जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही भाजपला मतदान करणार नाही.
पुढचं आंदोलन कधी घेणार आहे?
पुढचं आंदोलन आमचं जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्याच्या नंतर आम्ही राज्यव्यापी बैठक घेणार आहोत. सर्व धनगर समाजाचे नेते, कार्यकर्ते, उपोषणकर्ते सर्व एकत्र येऊन पुढची मुंबईची आम्ही तारीख ठरवणार आहोत. नाही, आंदोलन हे आमचं त्या ठिकाणी मुंबईला आझाद मैदानाला उपोषण असेल किंवा रास्ता रोको असेल ते बैठक झाल्याच्या नंतर आम्ही ते ठरवणार आहोत.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमची पुढची भूमिका काय?
मागणी जर आमची पूर्ण नाही झाली तर 100% आम्ही आंदोलनाचा हत्यार उपसतोयच, आम्ही आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत आमचं एसटीचं सर्टिफिकेट आमच्या हातात भेटणार नाही तोपर्यंत मग या सरकारनं गोळ्या जरी घातल्या, आम्हाला फाशी दिली तरी आम्ही मुंबईहून उठणार नाही.
न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई आमची कंटिन्यू चालू आहे.
दोन्ही आमच्या लढाईत सुरू आहेत आणि जोपर्यंत आमच्या हक्काचं भेटणार नाही तोपर्यंत आझाद मैदानावरून आम्ही उठणार नाही. जसं काल या सरकारने आम्हाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणून पोलीस स्टेशन म्हणजे पोलिसांना पुढं करून आम्हाला पकडलंय, धरपकड केली, उठवलंय, तसं आता होणार नाही.